नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत नाशिकला. मित्रांनो, या ठिकाणी आमदार सरोजताई आहिरे यांच्या मार्गदर्शनातून दिनांक 26 मार्च रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. मित्रांनो, आमदार केसरी असं हे मैदानाचं नाव असून नाशिक भागामध्ये पहिल्यांदाच तीन फेऱ्याचं मैदान पार पडतं आहे. अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. मित्रांनो, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, या मैदानाच्या नियम अटी काय आहेत, हे मैदान कुठं संपन्न होणार आहे, हे सगळं या मुलाखतीच्या माध्यमातून आपण आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते दादा.
नमस्कार.
आपलं नाव काय दादा?
गणेश मधुकर रिकामे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान कशानिमित्त आयोजित केलेले?
या तालुक्याची शान सन्माननीय आमदार सरोजताई आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या 26 तारखेला हे मैदान त्या ठिकाणी संपन्न होत आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली दादा?
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस पूर्णतः पूर्ण झाली आहे. आज शनिवार रविवार सुट्टी असल्याकारणाने सोमवारी हे मैदानाची परवानगी ती आपल्या हातात असेल.
बरं, आता मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपन मैदान आहे.
बरं, पहिल्यांदा आपण लोकेशनकडे वळूयात. कुठं मैदान संपन्न होते, या भागाला काय, परिसराला नाव काय?
मैदान हे नाशिक तालुक्यात या ठिकाणी आडगाव सय्यद पिंपरी रोड विंचूर गवळी CCA नगर या ठिकाणी मैदान संपन्न होत आहे.
बरं, जे ह्या मैदानाचं लोकेशनची लिंक आपल्या मार्फत व्हॉट्सॲप ग्रुपला पाठवली जाईल का?
हो हो, ग्रुपला पाठवले जाईल.
बरं, आता मैदान आदत आहे का ओपन आहे?
ओपनचं मैदान आहे.
बरं, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप, प्रथम बक्षीस 2 लाख, व द्वितीय 1.5 लाख, तृतीय 1 लाख, त्याच्यानंतर 70,000, सॉरी, एक 50, 30 आणि 20 असे 7 बक्षिसाचे स्वरूप आहे. आणि प्रवेश फी 1500 रुपये आणि सेमीसाठी 2 नंबर उतरणाऱ्या गाडीसाठी आपण 5,000 बक्षीस ठेवले.
प्रवेश फी किती आहे? बक्षीस ठेवलेले म्हणजे सेमीला दुसऱ्या नंबरवर उतरणाऱ्या
गाडीसाठी 5,000 रुपये.
पहिल्यांदाच नाशिक भागामध्ये तीन फेऱ्याचं मैदान होतं आहे. पश्चिम महाराष्ट्रातला खेळ आता नाशिकपर्यंत पोहोचलेला आहे, काय सांगाल त्याच्याविषयी?
खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे.
आमच्याकडे या मैदानाची सर्वांना आता ओढ लागली आहे. मैदान 3 फेऱ्यांचं मैदान नाशिक जिल्ह्यातही व्हावं ही सर्वांचीच इच्छा आहे. त्या अभावी आम्ही सर्वांनी हे पश्चिम महाराष्ट्रात जे मैदान होतं आहे ते आता उत्तर महाराष्ट्रात म्हणजे उत्तर महाराष्ट्रात त्याची सुरुवात झाली पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
हे मैदान घेण्यासाठी तुम्हाला कोणी कोणी कशा पद्धतीने सहकार्य केले?
मैदान घेण्यासाठी आमचे मार्गदर्शक पैलवान विलासजी देशमुख यांनी आम्हाला पूर्णतः मार्गदर्शन केलं. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष आबा शेवाळे असतील, त्यानंतर अनेक या ठिकाणी संघटनेतील लोक आहेत, त्यांनी देखील आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आम्ही मैदान त्यांच्या मार्गदर्शनाखाली घेतलं आहे.
कशा पद्धतीनं तुम्हाला प्रतिसाद भेटतोय?
प्रतिसाद आत्ता तरी ठीक आहे. आम्ही सर्व बैलगाडा मालकांना त्या ठिकाणी विनंती करतो की आपण इथे या ठिकाणी मोठ्या मोठ्या संख्येने सहभागी व्हावे आणि मैदानाची शोभा वाढवावी.
आत्तापर्यंत किती नोंद झाली?
आत्तापर्यंत एक 50-100च्या आसपास नोंद आहेत.
बरं बरं. कुठून बैलगाडी मालक येणार आहेत, कुठून कुठून फोन येत आहेत तुम्हाला मैदान?
फोन तसे संभाजीनगर, जालना, चाळीसगाव, मुंबई, पुण्याकडनंही फोन येत आहेत, सातारा तिकडनंही बरेचसे फोन चालू आहेत. अजून नोंदणी त्या पद्धतीने होते.
बरं. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य नाशिक जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होईल.
हो हो.
काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की नाशिक जिल्ह्यात सर्वप्रथमच एवढं मोठं मैदान त्या ठिकाणी होत आहे, तर आपण सर्व गोरगरीब मालकांनी याच्यात सहभागी व्हावे, नोंद करावी एवढीच आम्ही विनंती करतो. आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने खाऊ घातलेल्या नियमामध्ये 2000 एंट्री फी असली पाहिजे, पण आपण 500 रुपयाची सवलत देखील त्या ठिकाणी देतोय. 2 लाखाच्या बक्षिसाला 2000 एंट्री असते, पण आपण 1500 रुपयेच एंट्री ठेवली. त्या अभावी मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे.
बरं, आता हे पहिल्यांदाच या भागामध्ये मैदान होते, त्यामुळे पब्लिकला कंट्रोल करण्यासाठी कशा पद्धतीने नियोजन केले? बॅरिकेड असतील, स्वयंसेवक असतील आणि पब्लिकची बैठक व्यवस्था कशी आहे ते सगळे सांगा.
आपण या ठिकाणी 1200 फुटाची बॅरिकेटिंग त्या ठिकाणी ठेवली आहे, 600-600 फूट समोरून आणि इकडनं दोन्ही बाजूने. त्यानंतर 200 फुटाची प्रेक्षक गॅलरी, मंडप, त्याच्यावरून मंडप देखील असणारे प्रेक्षकांना बसण्यासाठी असं देखील आम्ही नियोजन केलेलं आहे.
आणि निकाल रेषेवरती बग्यांची गर्दी होऊ नये यासाठी प्रेक्षक हटवण्यासाठी काय उपाययोजना केल्यात?
आम्ही त्या ठिकाणी बाउन्सर देखील सांगितले आहेत आणि पोलीस यंत्रणा देखील त्यावेळेस आम्हाला सहकार्य करणार आहे.
बरं, आता दादा कशा पद्धतीने प्रतिसाद मिळाला आहे तुमचं, कशा पद्धतीने तुम्ही बैलगाडी मालकांपर्यंत पोहोचलाय?
आम्ही सोशल मीडियामार्फत पूर्णतः बैलगाडी मालकापर्यंत पोहोचलो आहे. काही आता हे सर्व जुनी जाणती मंडळी आहे खेळातील आमच्या इथल्या, यांनी देखील यांच्या पर्यायाने ज्या त्या गाडी मालकास फोन करून विनंती म्हणजे सर्वांना आमंत्रित केलेलं आहे की खेळासाठी सहभागी व्हावे.
चालते, धन्यवाद दादा.
येस.
नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
माझं नाव आप्पा माने.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशा पद्धतीनं किती दिवसापासून या ठिकाणी मैदानाची तयारी सुरू आहे?
मैदानाची तयारी जवळजवळ आता एक 8-10 दिवसापासून तयारी चालू आहे.
कोण कोण तुम्हाला सहकार्य करते मैदान तयार करत असताना?
इथले आता आमचे गणेश भाऊ ते खूप मेहनत घेत आहे. विंचरगवळीचे सगळे त्यांचे सहकारी मित्र टीम अहोरात्र मेहनत चालू आहे.
बरं, आणि विशेष म्हणजे तुम्ही मला सांगितलं 3 फेऱ्याचं मैदान आहे, सातारा छकडीचं मैदान आहे, त्याच्यामुळं तुम्ही त्या भागातूनच ट्रॅक्टर पण बोलवलेला आहे लेवलिंगसाठी.
हो.
काय सांगाल त्याच्याविषयी?
एक म्हणजे मैदान बनवण्यात काही चूक होऊ नये त्यामुळं तिकडचे अनुभवी ट्रॅक्टरवाले जे मैदान बनवणारे ते ट्रॅक्टरवाले आम्ही बोलवले.
हां, बरं, ते स्वतः ट्रॅक्टर इथं बोलवलेलं आहे.
हो हो.
बरं, आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे?
मैदान हे कटनाचं रान आहे आणि कांत आपलं उराटीचं.
हां, उराटी. बरं, मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत?
मैदानामध्ये 12 फाटे.
12 फाटे आहेत. फाटीच्या आत आतमधलं अंतर किती आहे?
पाटीच्या आतमधलं अंतर 15 फूट आहे एक.
15 फूट आहे.
हो.
ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आलेला आहे?
ओपनचं मैदान आहे आणि उराटीची पाटी आहे, त्यामुळे आम्ही ते 800चं ठेवलं आहे.
800 ठेवलं, 800 फूट ठेवलेलं आहे.
800 800, हो, 800 फूट.
बरं, परफेक्ट मोजलेलं आहे.
परफेक्ट मोजलं आम्ही, टेपने मोजून घेतलं.
बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
एका वेळेस सुट्टीच्या वेळेस 10 गट थांबू शकता.
बरं, निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती फूट जागा आहे?
एक 700 फुटाच्या आसपास, 700 मीटरच्या आसपास.
बरं, त्याचबरोबर दादा मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
मैदानाला जवळजवळ 90% बॅरिकेड असणार.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली.
हो, पट्टीची व्यवस्था करण्यात आली.
त्याचबरोबर खाली तिथं कॅमेरा असणार आहे.
कॅमेरा असणार आहे, खाली कॅमेरा असणार, वरती पण कॅमेरा असणार आहे.
बरं, आणि अजून बैठक व्यवस्था कशी करण्यात आली? या भागामध्ये पहिल्यांदाच मैदान होतं आहे.
बैठक व्यवस्था आम्ही प्रेक्षक गॅलरी बनवली आहे, दोन्ही साईडने प्रेक्षक गॅलरी बनवली आहे, त्यांना सावलीची पण व्यवस्था केली आहे.
ऑनलाईन मैदानाची नोंद चालू आहे, कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतोय?
चालू आहे ऑनलाईन. लोकांना उत्सुकता खूप लागलेली आहे, प्रतिसाद चांगलाच भेटतोय आणि भरपूर गाड्या येतील, पश्चिम महाराष्ट्रातल्या गाड्या येतील, अहिल्यानगरच्या येतील, संभाजीनगरच्या,
जालना, यवतमाळ, बुलढाणा,
जालना, यवतमाळ, जळगाव जिल्हा आहे, अशा भरपूर गाड्या येणार आहे.
हां, भरपूर गाडी येते.
हो.
आणि मैदानाचे लॉट कधी काढले जातील?
मैदानाचे लॉट 25 तारखेला आदल्या दिवशी संध्याकाळी काढले जातील.
बरं, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हमध्ये होणार.
होय, त्याचबरोबर झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडा पंच म्हणून आपलं सोमनाथ जगदाळे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातले प्रसिद्ध झेंडा पंच आहे.
बरं, आणि समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचन मयूर तळेकर आहे.
ताते आहेत, झुंजरने ताते आहेत, बिसे आहेत.
हां, प्रताप ताते बिसे.
हो.
बरं, आता तुम्ही काय आव्हान करताल ऑनलाईन नोंदणीच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन नोंदणीच्या संदर्भात असं आव्हान करेल की सर्वांनी 25 तारखेपर्यंत ऑनलाईन नोंदणी करून घ्यावे. संध्याकाळी सगळे लॉट्स पडतील, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला कुठल्या गटात पळायचं आहे हे सगळ्यांना कळेल, त्याच्यामुळं वेळेत यायला सर्वांना सोपं राहील.
चालतंय दादा. त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
काहीच नाही, असं काही नाही.
स्टॉल विक्रेत्यांना कशा पद्धतीच्या सूचना असतील तुमच्याकडनं?
स्टॉल विक्रेत्यांना आमची सूचना असणार आहे की निकाल रेषेच्या पुढे कुणीही स्टॉल लावू नये. निकाल रेषेच्या मागे पाठीमागे भरपूर मैदान खूप मोठं आहे, त्याच्यामुळं जागा भरपूर आहे, त्याच्यामुळे निकाल रेषेच्या मागे सर्वांनी स्टॉल लावा की काही दुखापत होऊ नये.
किती एकर परिसर आहे हा सगळा प्लेन?
हा जवळजवळ 70-75 एकर परिसर.
मित्रांनो, भरपूर मोठं मैदान आहे आणि अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन नाशिककरांनी केलेलं आहे. तर ज्या पद्धतीने आयोजकांनी सूचना दिलेल्या आहेत, खास करून जे खाद्य विक्रेते आहेत त्यांनी बॅरिकेडच्या पाठीमागच्या बाजूला स्टॉल लावायचे आहेत आणि बैलमालकांनी सुद्धा बॅरिकेडच्या दोन्ही साईडला निवारा करण्यासाठी मोकळं पटांगण आहे. पूर्वेला पण करू शकता आपण निवारा किंवा पश्चिमेलाही करू शकता. आणि तिची अतिशय उत्तम असं हे मैदान होणार आहे. पहिल्यांदाच नाशिक भागामध्ये हे मैदान संपन्न होतं आहे.
नमस्ते.
आपलं नाव?
विकास प्रकाश वाकचौरे.
काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य नाशिक जिल्हा यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो.
या मैदानामध्ये पहिला नियम, मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव निकाल रेषेच्या पुढे असेल ते.
बरं. त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद दिली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
3 गटाचा.
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा नियम असणार आहे?
पुढे चाल दिली जाईल.
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असणार आहे?
दोन बैलगाडा मालकांच्या संबंधित झाले तर ठीक आहे, नाही तर चिठ्ठी दिली जाईल.
बरं. त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील?
10 गट.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
7 मिनिटाचा.
बरं. खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आलेली आहे, तिथं कॅमेरा आहे, तर तिथं कशा पद्धतीचा नियम असणार आहे?
हो. हो. जो अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा नियम असेल तो नियम दिला जाईल.
डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
पूर्ण दिवसभराचा.
दिवसभर. त्यासाठी नियमावली काय असणार आहे दादा?
यायचा ते सिद्ध झालं तर ती गाडी बाद केली जाईल.
बरं. आता ओपनचं मैदान आहे, त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे दादा?
बैलाचा पाय गेला किंवा चाक गेलं तर ती गाडी बाद दिली जाईल.
म्हणजे ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी जो लॉबी टचचा निर्णय दिलेला आहे त्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा गाडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल.
बाद केली जाईल.
तुम्ही काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून मैदानात सहभागी होण्यासाठी आणि ऑनलाईन नोंद करण्यासाठी?
सर्वांनी नोंद केली पाहिजे. सातारा, सांगली, जेणेकरून आपलं बुलढाणा, नाशिक, जळगाव, चाळीसगाव पर सर्वप्रथम सर्व महाराष्ट्रामधील सर्व बैलगाडी मालक चालक यांना सर्वांना आव्हान करतो, सर्वांनी जास्तीत जास्त सहभागी घ्यावा.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
कुंदन ढिकले.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदान कशानिमित्त आयोजित करण्यात आलं आहे?
आमच्या देवळाली विधानसभेच्या लोकप्रिय व कार्यक्षम अशा आमदार विकास कन्या अजितदादांनी जी पदवी दिली विकास कन्या यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असे आम्ही ताईंच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
कशा पद्धतीने तयारी सुरू आहे दादा?
एकदम चांगल्या पद्धतीनं तयारी दिली आहे आणि जो पब्लिकचा आपण रिस्पॉन्स म्हणतो, पब्लिक दररोज असे म्हणजे इथं येत आहे, कारण जास्त करून सांगली, सातारा, पश्चिम महाराष्ट्रातून जास्त कॉल येत आहे. बुकिंग पण तिकडून जास्त झाली. संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, तिथून पण बुकिंग चांगल्या पद्धतीनं होत आहे आपल्याकडे.
बरं, त्याच पलीकडच्या भागातनं यवतमाळ, बुलढाणा, चाळीसगाव, जालना?
हो, तिकडनं पण परिस्थिती येतो. आता जे आमचे हे आहे पंच कमिटी, त्यांना बुकिंगसाठी दररोज फोन वगैरे चालू आहे. त्यांचे बुकिंग दररोजची दररोज दररोज 20-30 बुकिंग होत आहे दररोज.
बरं बरं, काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना?
तर सगळ्यांनी जास्त करून नोंदणी करावी. अहिल्यानगर असेल, संभाजीनगर असेल, सांगली, सातारा, पुणे साईड या मुंबई या इकडच्या बैलगाडा मालकांनी सर्वांनी नोंद करून अवश्य या खेळायला येऊन मैदानाची आमची शोभा वाढावी, कारण नाशिक जिल्ह्यात पहिल्यांदाच असं भव्य दिव्य असं तर पहिल्यांदाच होते. तर सगळ्या बैलगाडा मालक चालक संघटनांनी मैदानाला येऊन शोभा वाढवावी.
चालतंय, धन्यवाद दादा. ठीक आहे, आता दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
माझं नाव ऋषिकेश रमेश वेलजाळी.
बरं, काय सांगाल मैदानाची तयारी कशी काय सुरू आहे?
मैदानाची तयारी एकदम सुरळीत आणि व्यवस्थितपणे सुरू आहे.
काय सांगाल मैदाना संदर्भात? तीन फेऱ्याचं पहिल्यांदाच मैदान होतं तुमचं.
तीन फेऱ्याचं पहिल्यांदाच दक्षिण महाराष्ट्रात आता मैदान आहे आणि भव्य दिव्य असं मैदान आहे. आमच्या कार्यसम्राट आणि विकास कन्या ज्या सरोजताई आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त हे भव्य दिव्य मैदान आहे आणि तसंच सर्व महाराष्ट्रातल्या पुणे भाग, सातारा भाग या सगळ्या गाडा मालकांना आणि तिकडच्या बैलगाडी मालकांना, चालकांना सगळ्यांना आव्हान करतो, सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि इथे पहिल्यांदा मैदान होत असल्यामुळे सगळ्यांनी सहभाग आणि वरिष्ठ जे बैलगाडा मालक आहे यांनी सगळ्यांनी आम्हाला त्यांचा सहभाग दिला तर चांगले.
काय सांगाल तुम्ही इथून मागं मोबाईलवरतीच तीन फेऱ्याचं मैदान पाहत आलाय?
हो, मोबाईलवरती.
एवढ्या लांब कधी तुम्ही म्हणला मला आल्यानंतर बोलला होता की कधी येणं नाही झालं, तर काय झालं सांगाल?
यांना
आता प्रत्यक्षात तुमच्या भागात तीन फेऱ्याचं मैदान होते, काय अपेक्षा आहे तुम्हाला या मैदानाकडनं?
अपेक्षा अशा आहे की प्रत्येक जे बैलगाडी मालक आणि जे सर्व बैल आहे चांगले चांगले आपण लाईव्ह बघतोय सगळं तीन फेरे जे पाळणारे, त्यांनी सगळ्यांनी इथे सहभाग घेतला पाहिजे.
चालतंय, धन्यवाद दादा.